अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस प्रत्येकजण काय करत असतं की गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, त्याचबरोबर स्वामींचे गुरुवार, अशा बऱ्याच साऱ्या सेवा, असंख्य सेवा प्रत्येकजण करत असतो. पण बऱ्याच वेळांना असा प्रश्न पडतो की मी खूप मनोभावाने सेवा केलेली आहे, पण ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचली की नाही, दत्त महाराजांपर्यंत पोहोचली का नाही आणि त्यांचा कृपा आशीर्वाद मला लाभेल का नाही, किंवा मी जी ही सेवा केलेली आहे तर ती सेवा खरोखरच फळाला येईल की नाही, किंवा स्वामी महाराज खरंच आपल्यासोबत आहेत, स्वामी महाराज आपल्या घरामध्ये त्यांचा वास आहे, स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटात साथ देतात का नाही असं प्रत्येक जणांना वाटत असतं. तर असेच काही आज मी तुम्हाला संकेत सांगणार आहे, जेणेकरून स्वामी महाराज सदैव आपल्यासोबत आहेत. स्वामी महाराज या पारायण काळातच काय तर असं सुद्धा तुमच्यासोबत असतात, हे या संकेतद्वारे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ते संकेत कोणते आहेत, ते कसे ओळखायचे, आणि बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला स्वामी महाराज असे खूप सारे संकेत देत असतात, पण आपल्याला ते कळत नाहीत संकेत की हे संकेत स्वामी महाराजांचे आहेत किंवा स्वामी महाराज आपल्यासोबत सदैव आहे, हे स्वामी महाराज आपल्याला या संकेतातून सांगत आहेत, असे संकेत आपल्याला कळून येत नाहीत. तर ते संकेत कोणते आहेत, ते कसे ओळखायचे? जर तुम्हाला यापैकी कोणते जर संकेत येत असतील तर समजून जावा की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे. स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत, दत्त महाराज आपल्यासोबत आहेत, ते क्षणोक्षणाला पावलोपावलाला आपल्यासोबत आहेत असं समजून जावं. तर ते संकेत कोणते आहेत बघा, ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असतात किंवा कोणतं स्वामीचरित्र पारायण करत असतात त्यावेळेस आपण काय करतो की आपली सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचावी, स्वामी महाराजांनी आपल्याला त्याचं फळ द्यावं याच्यासाठी आपण खूप सारी सेवा करत असतो. तर ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचली का नाही ते कसं ओळखायचं? तर बघा, जर पारायण काळात आपण पारायण करत असताना अचानक जर आपल्या घरी कोणीतरी आलं, मग समजा ती व्यक्ती कधी न आपल्या घरी येणारी जर व्यक्ती त्या पारायण काळात जर आपल्या घरी आली तर समजून जावा की दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. आणि एखादी जर अनोळखी व्यक्ती आपल्या दारात आली, समजा कोणीतरी पाहुणा किंवा कोणीतरी भिक्षा मागण्यासाठी जर आपल्या घरामध्ये आले तर त्यांना कधीच रिकाम्या हाती पाठवायचं नाही. जे काही होईल अन्नधान्य म्हणा, अन्नदान करा किंवा कोणतंही दान तुम्ही त्यांना खाऊ पिऊ घाला, पाणी द्या, चहा करा, जेवण करून घाला, पण त्यांना रिकामे हाताने अजिबात जाऊ देऊ नका. कारण या पारायण काळात आपल्या घरी जी व्यक्ती येते ती खरं तर देवासमान आपण मानली पाहिजे आणि त्यांच्यासोबत आपण चांगला व्यवहार केला पाहिजे, त्यांचा मान सन्मान आपण केला पाहिजे. तर हा सर्वात पहिला संकेत. त्याचबरोबर आता ज्यावेळेस आपण पूजा करताना देवपूजा झाली की आरती करते वेळेस एकदम आरती झाल्यानंतर किंवा आरती करते वेळेस तुमच्या जर समजा दारामध्ये गाय आली तर खरंच जर तुमच्या दारात गाय आली तर समजून जावा की दत्त महाराजांना पर्यंत तुमची सेवा गेलेली आहे, तुमची सेवा तुमची पूजा दत्त महाराजांपर्यंत पोहोचली आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद म्हणून तुमच्या दारात गाय आलेली आहे. तर त्या गाईला कधीही रिकामं न पाठवता त्या गाईला जो काही तुमच्या घरात स्वयंपाक बनवलेला आहे त्याच्यातील नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घाला त्या दिवशी आणि गाई माताचा आशीर्वाद घ्या. हा झाला दुसरा संकेत. त्याचबरोबर तिसरा संकेत, आता ज्यावेळेस आपण देवापाशी दिवा लावतो तर त्यावेळेस त्या दिव्यातली वात अचानक ती वात मोठी होते आणि त्याच्यात एक वेगळा आकार निर्माण होतो आणि त्याचबरोबर दिव्यातील वातीमध्ये वेगळी फूल तयार होणे, चंद्रकोर तयार होणे, जास्वंदाचं फूल तयार होणे असे बरेचसे प्रकार होत असतात. तर समजून जावा की तुमची सेवा महाराजांपर्यंत पोहोचलेली आहे. महाराज तुम्हाला त्यातून संकेत देत आहेत, तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. हे असे लहान मोठे संकेत दत्त महाराज स्वामी महाराज आपल्याला क्षणोक्षणाला देत असतात, पण ते आपण समजून घ्यायला आपल्याला उशीर लागत असतो. तर हे झाला तिसरा संकेत. त्याचबरोबर ज्यावेळेस आता चौथा संकेत, ज्यावेळेस आपण मूर्तीला फुले म्हणजे आपण देवघरात स्वामींची मूर्ती असो, फोटो असो किंवा इतर कोणत्याही देवाची मूर्ती फोटो असो, आपण मग फोटोला फुलं वाहतो किंवा हार फुलं असं अर्पण करत असतो. मग ज्यावेळेस आपण सेवा करत असताना, पूजा करत असताना किंवा सेवा करत असताना, सेवा करून झाल्यानंतर जर त्या फोटोवरचं फूल जर तुमच्या बाजूला तुमच्या दिशेकडून जर पडलं तर समजा स्वामी महाराजांनी तुम्हाला प्रत्यक्षात आशीर्वाद दिलेला आहे, स्वामी महाराजांपर्यंत तुमची सेवा पोहोचली आहे. हा सर्वात मोठा स्वामी महाराजांचा संकेत तुम्हाला स्वामी महाराजांनी स्वतः दिलेला असतो. पाचवा संकेत म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा करताना अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर हा इष्टदेव मूर्तीकडे जात असतो. त्यावेळेस ही समजून जावा की प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्यासमोर आहेत, स्वामी महाराज समोर बसून आपण सेवा करत आहोत आणि जशी उदबत्ती संपते, नंतर उदबत्ती संपल्यानंतर ही आपल्या घरामध्ये धूप अगरबत्तीचा वास दरवळत असतो. असं उदबत्ती तर संपलेली असते, पण तरी पण आपल्या घरात उदबत्तीचा वास आपल्याला येत असतो. घरामध्ये उदबत्तीचा धुपाचा वास आपल्याला येत असतो. तर समजून जावा आपल्या घरात देवांचा वास आहे, स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आपल्या घरामध्ये वास आहे, ते आपल्यासोबत आहेत. हा सुद्धा संकेत प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्याचबरोबर पारायण काळामध्ये आपल्या त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस आपलं पारायण सुरू असतं आणि ज्यावेळेस आपण देवासमोर बसून, देवघरासमोर बसून आपण पोथी वाचत असतो, गुरुचरित्राची पोथी असो किंवा स्वामीचरित्राची पोथी असो, ज्यावेळेस आपण वाचत असतो तर वाचताना अचानक आपल्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तर ते अश्रू म्हणजेच आपल्या आत्म्याला दैवी शक्ती भेटलेली असते, त्याच्यामुळे ती अश्रू आपल्या डोळ्यातून वाहत असतात. तर तो सुद्धा संकेत हा स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा असतो की स्वामी महाराज, दत्त महाराज सदैव तुमच्यासोबत आहेत, आपल्यासोबत आहेत. की हे जे लहान मोठे छोटे जे संकेत असतात ते सर्व काही स्वामी महाराजांचे आणि दत्त महाराजांचे असतात. आणि पारायण काळात जर कोणी आपल्या दारामध्ये कोणी मागण्यासाठी आलेला असेल तर त्याला आवर्जून न काही मनात आणता त्याला आवर्जून दानधर्म करा, कारण दानधर्मापेक्षा मोठी सेवा ही कोणतीच नाही. तर असे हे लहान सहान गोष्टी ज्या असतात त्या पारायण काळात आपल्यासोबत घडत असतात आणि हाच सर्वात मोठा संकेत असतो की आपली सेवा कुठे ना कुठेतरी आपली सेवा देवांपर्यंत पोहोचलेली आहे, देवापर्यंत आपली सेवा गेलेली आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वादही आपल्याला मिळालेला आहे. तर अशा ह्या लहान सहान गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर नक्कीच प्रत्येकासोबत या गोष्टी घडतात म्हणजे घडतातच. तर समजा की तुम्हाला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळालेला आहे, त्यांचा सदैव आपल्या घरात वास आहे, स्वामी महाराजांचा आपल्या घरात वास आहे, ते आपल्या घरात आहेत आणि आपले सर्व काही जे काही दुःख कष्ट अडचणी आहेत तर ते सर्व काही त्याच्यातून आपल्याला बाहेर काढतात, त्याच्यातून मार्ग दाखवतात, असे आपले स्वामी महाराज असतात. आणि जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण काळात हे संकेत येत असले तर समजून जा की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा.